गाड्या कुरवाळण्याचं आणि खाण्याचा DNA पुढे चालवण्याचं एवढं काम करतायत की त्यांच्या मोर्चाच्या पोस्टरवर हिंदू नाव टाकायला देखील त्यांना लाज वाटते का? संजय राऊत यांना माझा सवाल आहे, जनाब उद्धवजी ठाकरे यांना देखील माझा सवाल आहे, तुम्ही आपल्या पोस्टरवर हिंदू जिमखाना नाव टाकायचं देखील कमीपणा वाटतोय की यांना वाटतंय की हिंदू जिमखाना नाव टाकलं तर आपली काही मतं मिळणार नाहीत, आपल्या हिरव्या लोकांची मतं आपल्याला मिळणार नाहीत, त्यामुळं हिंदू जिमखाना नाव देखील यांनी पोस्टरवर टाकलेलं नाही, तर यांनी पोस्टरवर टाकलेलं आहे की आम्ही फॅशन स्ट्रीट पासून मोर्चा काढणार आहे. खरं तर तुमचा मोर्चा हा फॅशन शो आहे आणि हा फॅशन शो फ्लॉप करण्याचं काम महाराष्ट्रातल्या जनतेनं विधानसभेच्या निवडणुकीला केलंय. आता देखील महापालिकेच्या निवडणुकीला हा फॅशन शो निश्चितपणे फ्लॉप झाल्याशिवाय राहणार नाही.
राज ठाकरे आज प्रेझेंटेशन करणार आहेत त्यांच्या कार्यकर्त्यांसमोर आणि एकंदरीतच पर्दाफाश करणार आहे. नाव घेतो.
काही ठिकाणी गडबड आहे याबद्दल भारतीय जनता पार्टी देखील सुरुवातीपासून आवाज उठवते, त्यामुळं मतदार याद्यांचं पुनर्सर्वेक्षण झालं पाहिजे, SIR झालं पाहिजे, ही भारतीय जनता पार्टीची मागणी आहे. माझी सन्माननीय राज ठाकरे यांना एक विनंती आहे, तुम्ही उद्या महाविकास आघाडीच्या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत आणि आज पॉवर पॉइंट प्रेझेंटेशन देणार आहेत. त्यापूर्वी लोकसभेला 48 पैकी 30 जागा खासदारकीला महाविकास आघाडीनं जिंकल्या होत्या. महाविकास आघाडीच्या नेत्यांना मोर्चा काढायचा असेल तर राज ठाकरे यांनी महाविकास आघाडीच्या सर्व खासदारांना एक आव्हान करावं की तुमचा या निवडणुकीवर विश्वास नाही तर तुम्ही आपल्या खासदारकीचा राजीनामा द्या, आपल्या आमदारकीचा राजीनामा द्या, मगच मोर्चामध्ये सहभागी व्हावं. मतदार याद्यांमध्ये काही ठिकाणी गडबडी आहेत हे भारतीय जनता पार्टी देखील निवडणूक आयोगाच्या निदर्शनास आणून देत आहे. ज्या ठिकाणी चुका असतील त्या दुरुस्त केल्या पाहिजे, याबद्दल निवडणूक आयोगाकडे 48 पैकी 30 जागा आल्या की सगळं काही व्यवस्थित असतं, मतदार याद्यांमध्ये गोंधळ नसतो, EVM बद्दल शंका नसते. आणि विधानसभेला आपला पराभव झाला, महायुतीचा आणि भारतीय जनता पार्टीचा विजय झाला की मगच EVM वर शंका येते, मगच मतदार यादीवर शंका येते. हे नौटंकी आहे, हा दुटप्पीपणा आहे. माझी राज ठाकरे यांना विनंती आहे की महाविकास आघाडीचे नेते जे नौटंकी करतायत त्यांना नौटंकी करू देऊ नका, हा दुटप्पीपणा आहे. त्यांचा दुटप्पीपणा दूर करण्यासाठी आधी राजीनामा द्या आणि मग मोर्चात सहभागी व्हावा, असं आवाहन राज ठाकरे यांनी करावं.
राज ठाकरे वेगळी माहिती देणार असतील तर आयोग.
देखील त्याचा विचार करायला हवा असा संजय राऊत.
निश्चितपणे राज ठाकरेच काय, निवडणूक आयोगाबद्दल कोणाचीही तक्रार असेल तरी कायदेशीर मार्गाने आपण निवडणूक आयोगाकडे तक्रार करू शकतो आणि निवडणूक आयोगांना त्याची दखल घ्यायला भाग पडतं. पण झाले काय, राहुल गांधींपासून आदित्य ठाकरेपर्यंत पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन मीडियासमोर देत आहेत, ते निवडणूक आयोगाकडे शपथपत्र देत नाहीत. राहुल गांधींना 3 महिन्यांपासून निवडणूक आयोगानं सांगितलं की तुम्ही शपथपत्रावर लिहून द्या, राहुल गांधी शपथपत्रावर लिहून देत नाहीत. देशाबाहेर जाऊन भारताची बदनामी करण्याचं काम राहुल गांधी करतायत. आदित्य ठाकरे हे देखील निवडणूक आयोगाकडे तक्रार करायला तयार नाहीत. वरळीमध्ये बसून पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन देऊन काही होणार नाही. तुम्ही वरळीतल्या आपल्याच मतदारांना बोगस म्हणून वरळीकरांचा अपमान करण्याचं काम आदित्यजी ठाकरे करतायत. राहुल गांधी देशातले सर्वात मोठे पप्पू आहेत हे देशाने सिद्ध केलं. महाराष्ट्रातले पप्पू होण्याचं काम आदित्य ठाकरे यांनी करू नये एवढीच माझी त्यांना विनंती आहे. मतदारांना बोगस म्हणण्यापूर्वी आदित्य ठाकरे यांनी वरळीतनं राजीनामा दिला तर त्यांच्या आवाजामध्ये दम असेल आणि त्यांच्या म्हणण्यामध्ये दम असेल.
बच्चू कडू यांचं आंदोलन जे आहे ते सुरू आहे. सरकारकडून आज संध्याकाळी 7 वाजता ही बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. काल तुम्ही एक ट्विट सुद्धा केलं होतं, नेमकं काय म्हणता?
खरं तर बच्चूभाऊ कडू आणि मुख्यमंत्री देवाभाऊ यांची आज बैठक आहे. मला खात्री आहे की हे सरकार शेतकऱ्यांचं सरकार आहे. शेतकऱ्यांच्या आशीर्वादानं, शेतकऱ्यांच्या मतदानानं हे सरकार सत्तेवर आलेलं आहे. त्यामुळं शेतकऱ्यांच्या पाठीशी देवाभाऊ निश्चितपणे उभे आहेत. आपल्याला कल्पना आहे की या दुष्काळामध्ये जवळपास 32,000 कोटी रुपयाची मदत शेतकऱ्यांच्या थेट अकाउंटवर देण्याचं काम राज्य सरकारच्या वतीनं केलंय. आजपर्यंत जवळपास 10 कोटीची मदत झाली. येणाऱ्या आठवड्यामध्ये उर्वरित 11 कोटी आणि त्याच्या पुढची मदत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट दिली जाईल. राहिला प्रश्न बच्चू कडू यांच्या आंदोलनाचा. बच्चू कडू यांनी आंदोलन करत असताना एक दिवसाची परवानगी मागितली होती. त्याबद्दल आम्ही कुठल्याही सर्वसामान्य नागरिकांना त्रास देणार नाही असं देखील त्यांनी कोर्टात लिहून दिलं होतं. काल त्यांनी देवेंद्रजी फडणवीस यांच्यावर टीका केली की सरकार कोर्टाच्या आडून हे सगळं करते, तर सरकार कुठेही कोर्टात गेलं नाही. सर्वसामान्य नागरिकांना देखील माझी विनंती आहे की हे सरकार शेतकऱ्यांच्या सोबत आहे, शेतकऱ्यांच्या आशीर्वादानं आलेलं हे सरकार आहे. त्यामुळे आम्ही कुठेही कोर्टात गेलो नव्हतो. कोर्टाने स्वतःहून दखल घेतली, सुमोटो दखल घेतली आणि त्यानंतर एक दिवसाचं आंदोलन नोटीस बजावण्यात आली. तरी देखील सरकारवर जर का टीका तुम्ही करणार असाल तर सरकार तुम्हाला सहकार्य करतं, सरकार तुमच्या सोबत आहे, सरकार तुमच्या आंदोलनासाठी चर्चा करण्यासाठी तयार आहे. देवेंद्रजी फडणवीस यांनी आंदोलनापूर्वी देखील बच्चू भाऊंना सांगितलं होतं की तुम्ही मुंबईत येऊन चर्चा करायला या, आम्ही तुमचं स्वागत करतो, चर्चा करू. बच्चू भाऊ त्या दिवशी चर्चेला आले नाहीत.
आज ते चर्चेला येत आहेत. मला खात्री आहे बच्चू भाऊ आणि देवाभाऊ दोघं जण एकत्र बसून शेतकऱ्यांचा प्रश्न सोडवतील. आजपर्यंत काँग्रेसच्या राज्यामध्ये असतील किंवा शरद पवारांच्या सरकारच्या काळामध्ये शेतकऱ्यांना जेवढी मदत दिली नाही त्यापेक्षा जास्त मदत देवाभाऊंच्या 10 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये शेतकऱ्यांना दिली आहे. आम्ही 2017मध्ये सातबारा कोरा केला. आता देखील आमचं निवडणुकीच्या पूर्वी जे आश्वासन दिलं होतं ते सातबारा कोरा करण्याचं आश्वासन आम्ही निश्चितपणे पूर्ण करू, याबद्दल कुणाच्याही मनामध्ये शंका नाही. माझी आपल्या सर्वांच्या माध्यमातून बच्चू भाऊंना देखील विनंती आहे की आज संध्याकाळी तुम्ही मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्यासोबत चर्चा करतायत, या चर्चेतून निश्चितपणे मार्ग काढला जाईल, कारण हे शेतकऱ्यांचं सरकार आहे.
भाजप आणि MCAचा संबंध जो आहे तो अलीकडच्या काळात वाढलेला आहे असं संजय राऊत यांनी
संजय राऊत यांनी भारतीय जनता पार्टी आणि MCAच्या संबंधापूर्वी शरद पवार आणि MCAच्या संबंधावर बोलावं. मिलिंद नार्वेकर हे MCAचे सदस्य आहेत. त्यांना जर का राजकारण्यांबद्दल आणि MCAमध्ये जे राजकारण होतं त्याबद्दल एवढी चीड असेल आणि MCAमध्ये राजकारण घुसू नये असं वाटत असेल तर त्यांनी हा सल्ला सर्वप्रथम आदरणीय शरद पवार साहेबांना दिला पाहिजे. MCAमध्ये सर्वात आधी कोण राजकारणी गेला असेल तर ते शरद पवार साहेब गेले होते. त्यामुळं संजय राऊत यांनी हा सल्ला आदरणीय शरद पवार साहेबांना द्यावा. शरद पवार साहेबांना देण्यानंतर हा सल्ला त्यांनी मिलिंद नार्वेकरांना द्यावा, कारण मिलिंद नार्वेकर देखील MCAचे सदस्य आहेत. त्यांना जर का MCAमध्ये राजकारणी नको असतील तर शरद पवारांपासून आणि मिलिंद नार्वेकरांपासून सुरुवात करावी. भारतीय जनता पार्टी खेळामध्ये राजकारण करत नाही. खेळ सुधारला पाहिजे, खेळ चांगल्या दर्जाचा झाला पाहिजे, खेळाडूंना चांगल्या सुविधा मिळाल्या पाहिजे, यासाठी भारतीय जनता पार्टी MCAमध्ये जाते.
मात्र गेल्या काही वर्षांपासून खरं तर यामध्ये राजकारणी घुसलेत असं देखील संजय राऊत यांनी.
ना राजकारणी घुसले असतील तर त्यांनी हा सल्ला शरद पवारांना दिला पाहिजे. शरद पवार साहेब पहिल्यांदा क्रिकेटच्या मैदानामध्ये राजकारण घेऊन गेले, त्यांनी त्याची सुरुवात केली. त्यामुळे संजय राऊत यांनी कदाचित आज शरद पवार साहेबांवर टीका केलेली आहे, त्यामुळे त्यांनी हा सल्ला शरद पवार साहेब आणि मिलिंदजी नार्वेकर यांना द्यावा.
शाळेमध्ये वंदे मातरम गाणं खरं तर लावण्यासाठी सरकारच्या वतीने एक मोहीम घेतलेली आहे 11 ते 7 मध्ये. मात्र कुठेतरी अबू आझमी या सगळ्याला आहे ते विरोध करताना पाहायला मिळत आहेत.
शाळेमध्ये वंदे मातरम सुरू होणार आहे आणि त्याबद्दल अबू आझमी यांना चीड येण्याचं काय कारण आहे? अगर इस देश में रहना होगा तो वंदे मातरम कहना होगा. माझं अबू आझमी यांना सांगायचंय की आपण या देशामध्ये राहतो, या मातृभूमीला वंदन करणं म्हणजे वंदे मातरम आहे. या देशामध्ये जर का तुम्हाला राहायचं असेल तर वंदे मातरम म्हणावंच लागेल. हा वंदे मातरम कुठल्या पक्षाचा नारा नाहीये. वंदे मातरम हा आपल्या भारत भूमीला वंदन करण्याचा नारा आहे.
वेदमंत्राहून आम्हा वंदे वंदे मातरम अशा पद्धतीचं म्हणून आम्ही स्वातंत्र्य लढ्यामध्ये वंदे मातरमचा नारा देऊन इंग्रजांना सळो की पळो सोडून दिलं. इंग्रजांना हा नारा कुठल्या पक्षाचा नाही, हा नारा देशाचा आहे आणि देशभक्तीचा आहे. त्यामुळं अबू आझमींना या देशामध्ये महाराष्ट्रात राहायचं असेल तर वंदे मातरम म्हणावंच लागेल, भारत माता की जय म्हणावंच लागेल. तुम्हाला जर का वंदे मातरम आणि भारत माता की जयची ॲलर्जी असेल तर अबू आझमी यांनी खुशाल पाकिस्तानमध्ये जावं, अबू आझमींनी खुशाल इतर देशामध्ये जाऊन राहावं. भारतात राहायचं असेल, महाराष्ट्रात राहायचं असेल तर वंदे मातरम म्हणावं लागेल, याबद्दल अजिबात शंका नाही.
आदित्य ठाकरेनंतर आज राज ठाकरे,
याच्याच वरती ते म्हणतात की एक मिनिट, जरा काउंटर करतो ना. याच्याचमध्ये अबू आझमींचं असं म्हणणं की तुम्ही जबरदस्ती करू शकत नाही, उद्या आम्ही जर तुम्हाला जबरदस्तीने कुराण म्हणायला सांगितलं, तुम्ही कुराण बोलाल का?
कुराण हा एका धर्माचा ग्रंथ आहे. वंदे मातरम हे देशाचं गौरवगीत आहे. वंदे मातरम म्हणजे आपण मातृभूमीला वंदन करणं. मातृभूमीला वंदन करण्यावर कुणाला ऑब्जेक्शन असेल, देशाला वंदन करण्यावर कुणाला ऑब्जेक्शन असेल तर ते सहन केलं जाणार नाही. वंदे मातरम आम्हाला वेदापेक्षा देखील पवित्र आहे. वेदमंत्राहून आम्हा वंदे वंदे मातरम असं म्हणून आम्ही स्वातंत्र्य लढ्यामध्ये वंदे मातरमचा नारा देऊन इंग्रजांच्या विरोधामध्ये लढा दिला होता आणि हा वंदे मातरमचा नारा आज देखील आम्ही देशभक्तीच्या माध्यमातून गातोय. आज देखील वंदे मातरमच्या माध्यमातून आम्ही देशसेवा करण्याचा प्रयत्न करत असतो. वंदे मातरम म्हणण्याबद्दल यांना एवढीच चीड असेल, एवढाच राग असेल तर अबू आझमी यांनी खुशाल सोडून दुसरीकडे राहायला जावं.
आता आदित्य ठाकरेनंतर राज ठाकरे देखील प्रेझेंटेशन देणार आहे. कशा पद्धतीनं मतदार याद्यांमध्ये घोळ आहे, ते मोठा बॉम्ब फोडतील अशी चर्चा सध्या चालली आहे.
खरं तर राहुल गांधी यांनी देखील सांगितलं होतं की आम्ही हायड्रोजन बॉम्ब टाकू, अजून कुठला काय बॉम्ब टाकू, परंतु राहुल गांधी यांनी लवंगी देखील फोडता आली नाही. आज सन्माननीय राज ठाकरे त्यांच्या पक्षाच्या मेळाव्यामध्ये पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन देणार आहेत. मतदार याद्यांमध्ये काही ऑब्जेक्शन असतील, काही दुबार नावं असतील, काही तिबार नावं असतील तर त्याबद्दल प्रश्नचिन्ह उपस्थित करणं, लोकशाहीच्या मार्गाने त्या व्यवस्थेवर प्रश्न उपस्थित करणं यामध्ये काहीही गैर नाही. राज ठाकरे पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन देणार असतील तर आमचं त्याबद्दल स्वागत आहे. भारतीय जनता पार्टीचं देखील म्हणणं आहे की मतदार याद्या ह्या निर्दोष असाव्यात, मतदार याद्यामध्ये दुबार नावं तिबार नावं नसावेत. त्यामुळंच आम्ही SIR म्हणजे मतदानाची पुनर्सर्वेक्षण, मतदार याद्यांच्या पुनर्सर्वेक्षणाची मागणी वारंवार करतोय आणि त्या मागणीला राज ठाकरे यांनी आज जाहीर पाठिंबा देऊन द्यावा.
काँग्रेसचा SIRला विरोध आहे, ममता बॅनर्जींना SIRचा विरोध आहे, महाविकास आघाडीला देखील मतदार यादी पुनर्सर्वेक्षण करण्याला विरोध आहे. परंतु मला खात्री आहे की राज ठाकरे जी मतदार यादींचं पुनर्सर्वेक्षण होतील त्याला पाठिंबा देतील. माझी या निमित्ताने राज ठाकरेंना देखील विनंती आहे की आपण महाविकास आघाडीच्या नेत्यांना सल्ला द्यावा की त्यांनी मतदार याद्यांचं पुनर्सर्वेक्षण होतंय त्याला पाठिंबा द्यावा आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांना निवडणुकीबद्दल एवढी शंका असेल तर आपल्या खासदारांचा राजीनामा घ्या आणि मग मोर्चामध्ये सहभागी व्हा.
पुढील काही, आता एक माहिती समोर येते, पुढील काही दिवस संजय राऊत पत्रकार परिषद घेणार नाहीये, तब्येतीचं कारण पुढे केलं.
नाही, संजय राऊत यांची प्रकृती सुधारित व्हावी, चांगली व्हावी याबद्दल आमच्या मनापासून शुभेच्छा आहेत. संजय राऊत यांची प्रकृती अस्वस्थ असेल तर त्यांनी नक्की काळजी घ्यावी. पत्रकार परिषद घेण्याच्या आधी आपली तब्येत महत्त्वाची असते, त्यामुळं संजय राऊत यांनी थोडीशी काळजी घेतली पाहिजे, आपल्या प्रकृतीची काळजी घ्यावी. संजय राऊत यांच्या प्रकृतीमध्ये तातडीनं सुधारणा व्हाव्यात यासाठी मी देखील देवाकडे प्रार्थना करेल. संजय राऊत या आजारातनं लवकरात लवकर बरे व्हावेत आणि पत्रकार परिषद घेण्यासाठी पुन्हा एकदा मैदानात यावेत यासाठी मी देवाकडे प्रार्थना करतो आणि त्यांना दीर्घायुष्य लाभो अशी प्रार्थना देवाकडे करतो.
दुसरा एक असा प्रश्न आहे.
सातत्याने तुम्ही मात्र भाजपचे जे नेते असतात ते सातत्याने राऊत यांच्या पत्रकार परिषदेवर टोला मारत असतात की प्रदूषण, ध्वनी प्रदूषण प्रचंड होत आहे. सध्या मुंबईमध्ये सुद्धा वायू प्रदूषणामुळे बिल्डरांना कामं थांबवण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत महापालिकेकडून. कशाला काय
नाही, संजय राऊत जे प्रदूषण करतायत त्याला काउंटर करण्याचं काम आम्ही निश्चितपणे करतो आणि ते प्रदूषण कमी गेल्या काही दिवसापासून झालंय. ज्या पद्धतीनं संजय राऊत रोज सकाळी 10 वाजता प्रदूषण करत होते, इकडनं काउंटर अटॅक आधी आमचे नेतेजी राणे करत होते तेव्हाही त्यांनी प्रदूषण अतिशय कमी करून टाकलं होतं. आता देखील थोड्याफार प्रमाणात प्रदूषण कमी होतंय, त्यामुळं प्रदूषण होणार नाही याची काळजी आम्ही देखील घेतोय.
बोगस आधार कार्ड बनवल्याप्रकरणी रोहित पवार यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. रोहित पवारांचं असं म्हणणं आहे की आम्ही जे पुरावे देतो अनेक भ्रष्टाचार प्रकरणी, तेव्हा का अशा प्रकारे चौकशी करून कारवाई केली जात नाही?
रोहित पवार यांनी देशाच्या यंत्रणेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं होतं. आधार कार्ड हे कुठल्या पक्षाची यंत्रणा नाही, आधार कार्ड इथल्या देशाची व्यवस्था आहे आणि अशा पद्धतीनं बोगस आधार कार्ड काढून अशा पद्धतीचं प्रेझेंटेशन देण्याचं काम रोहित पवार यांनी केलं होतं आणि हा सगळ्यात मोठा गुन्हा आहे. आपण एखाद्या देशाच्या यंत्रणेशी छेडछाड करून बोगसगिरी करणं हा सगळ्यात मोठा गुन्हा आहे. त्यामुळंच रोहित पवार यांच्या विरोधात भारतीय जनता पार्टीचे आमचे पदाधिकारी धनंजयजी यांनी तक्रार दिली आणि त्यानंतर कलम 336(2), 336 3, 336 4, 337, 353 2, 66 C, 353 1B, 353 1C भारतीय न्यायसंहिता अर्थात BNSच्या अंतर्गत रोहित पवारजी यांच्यावर काल सायबरमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. ज्या पद्धतीनं अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांचं बनावट बोगस कार्ड, आधार कार्ड काढण्याचा प्रयत्न रोहित पवार यांनी केला, याच्यामागे नेमकं काय आहे? हा देशाच्या सुरक्षा यंत्रणेशी छेडछाडी करण्याचा प्रयत्न होता. त्यामुळं या प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे. जर का यामध्ये रोहित पवार दोषी नसतील तर त्यांनी घाबरायचं कारण नाही. जर का यामध्ये रोहित पवार दोषी असतील तर निश्चितपणे त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, अशी आमची मागणी आहे.
शेतकऱ्यांना जी मदत जाहीर करण्यात आलेली आहे ती टप्प्याटप्प्याने जाते असे सरकारचं म्हणणं आहे, परंतु ती मदत खाली पोहोचत नाही असा एक आरोप जो आहे तो विरोधक किंवा काँग्रेसकडनं केला जातो.
काँग्रेसला आरोप करण्याचा अधिकार नाही. काँग्रेसनं संपूर्ण त्यांच्या हयातीमध्ये जेवढी मदत शेतकऱ्यांना दिली नाही त्यापेक्षा जास्त मदत देवाभाऊंनी मागच्या 10 वर्षामध्ये दिलेली आहे. शेतकऱ्यांना थेट खात्यामध्ये देखील मदत जाते. माझी या माध्यमातून आपल्याला देखील विनंती आहे, आपण गावागावामध्ये जाऊन शेतकऱ्यांचे बाईट्स घ्या, गावागावामध्ये जाऊन शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया घ्या. दिवाळीच्या पूर्वी अनेक शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट मदत गेलेली आहे. दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये काही काळमध्ये ब्रेक लागला होता. आता पुन्हा एकदा ज्यांचं ज्यांचं नुकसान झालंय त्या शेतकऱ्यांच्या थेट खात्यावर काँग्रेसनं सांगू नये. काँग्रेसच्या काळामध्ये राजीव गांधी असं म्हणत होते की मी 1 रुपया पाठवतो आणि सर्वसामान्य नागरिकांना फक्त 15 पैसे मिळतात. हा काँग्रेसचा कारभार होता. आज पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचा कारभार आहे. मोदीजींनी 1 रुपया केंद्रातनं पाठवला की शेतकऱ्यांच्या खात्यात थेट जातात, कुठेही 15 पैसे कमी होत नाहीत, 10 पैसे कमी होत नाहीत. जेवढी मदत दिल्लीतनं येते तेवढी शेतकऱ्यांना जाते, जेवढी मदत राज्य सरकार करते तेवढी थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाते. त्यामुळं फक्त 15 पैसे शेतकऱ्यांना द्यायचे आणि 85 पैसे गिळंकृत करायचे हे काँग्रेसचं धोरण होतं. त्यांनी शेतकऱ्यांबद्दल बोलू नये.
सर, काल उदय सामंतांनी एक विधान केलं की महायुतीतले मित्रपक्ष एकमेकांच्या विरोधात उमेदवार आयात किंवा त्यांना पक्षप्रवेश देत आहेत.
MCA निवडणुकीमध्ये.
उदय सामंतांनी थेट भाजपाच्या पक्षश्रेष्ठींशी, बावनकुळे साहेब असतील किंवा इतरांशी बोलले आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे, थेट त्यांची प्रतिक्रिया आहे की मुळात मित्रपक्षांमधलेच आमदारांना, माजी आमदारांना प्रवेश देऊ नये, याच्यामुळे महायुतीत तणाव वाढतो, त्यापेक्षा महाविकास आघाडीत या, कारण की वारंवार हा संघर्ष वाढतो आणि त्यामुळेच एकमेकांच्या विरोधात विधानं केली जात आहेत.
हा संघर्ष अजिबात वाढणार नाही. महायुती म्हणून आम्ही एकत्रच आहोत. काही ठिकाणी त्या त्या ठिकाणी स्थानिक पातळीवर काही नेत्यांना भारतीय जनता पार्टीशी जवळीक करावीशी वाटते, काही लोकांना भारतीय जनता पार्टीत प्रवेश करावासा वाटतो. आम्ही आमचा पक्ष वाढवतोय. आम्ही आमचा पक्ष वाढवत असताना तुमचे आत्ताचे पदाधिकारी किंवा आत्ता जे तुमचे आमदार आहेत त्यातल्या कुणालाही आम्ही घेतलेलं नाही. जे माजी आमदार आहेत ते भारतीय जनता पार्टीमध्ये येऊ इच्छितात, त्यांना आम्ही सोबत घेतोय. यामध्ये कुठेही एकमेकांची ताकद कमी करण्याचा प्रश्न नाही. भारतीय जनता पार्टीवर लोकांचा विश्वास आहे, भारतीय जनता पार्टीवर माजी आमदारांचा विश्वास आहे, त्यामुळे भारतीय जनता पार्टीसोबत ते येतात. याच्या आधी आमचे देखील काही माजी आमदार तुमच्या पक्षामध्ये आले होते ना, म्हणजे एकनाथजी शिंदे यांच्या पक्षामध्ये आमचे काही माजी आमदार गेले होते. त्यांना वाटलं की एकनाथ शिंदे यांचा पक्ष आमच्यासाठी चांगला आहे, तर त्या वेळेला तिकडे गेले. त्यांचे काही लोक आमच्याकडे येत असतील, तर एकमेकांचे माजी आमदार एकमेकांकडे जात असतील तर त्यामध्ये गैर काही नाही. महायुती म्हणून देवेंद्रजी फडणवीस असतील, एकनाथजी शिंदे असतील, अजितदादा पवार असतील, आम्ही एका भाषेमध्ये बोलतो. आणि येणाऱ्या महापालिका निवडणुकीला देखील काही ठिकाणी आमची युती होईल, आम्ही एकत्र लढू आणि जिथे काही युती होणार नाही तिथं आम्ही एकमेकावर टीका न करता मैत्रीपूर्ण लढत करू.
पण शिवसेनेकडून जो आता आरोप होतोय, शिवसेनेची काल रात्री एक बैठक झाली, त्यामध्ये गंभीर आरोप करण्यात आले काही ज्येष्ठ नेत्यांनी की भाजपकडून ऑपरेशन लोटस हे आता महायुतीमध्येच राबवलं जातं. या आरोपात कितपत तथ्य आहे?
ऑपरेशन लोटस राबवायची गरजच नाही. ऑपरेशन लोटस राबवण्याचं काम महाराष्ट्रातल्या जनतेनं विधानसभेच्या निवडणुकीला केलेलं आहे. आपण बघतो की विधानसभेच्या निवडणुकीत महाराष्ट्राने भरभक्कमपणे भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला मतदान केलेलं आहे. ऑपरेशन लोटस हे भारतीय जनता पार्टीचं ऑपरेशन नाही, तर या देशातल्या जनतेचं ऑपरेशन आहे. आणि पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या 2047 साली विकसित भारत करण्याच्या संकल्पनाला कुणी पाठिंबा देत असेल तर त्याचं आम्ही निश्चितपणे स्वागत करतोय.
MCA निवडणुकीमध्ये शरद पवार आणि आशिष शेलार हे एकत्र लढणार अशा चर्चा सुरू आहेत. काही दिवसांपूर्वी आशिष शेलार आणि शरद पवार यांची बैठक देखील पार पडली आहे.
खरं तर MCAच्या निवडणुकीत पक्षीय पातळीवर लढल्या जात नाहीत. ह्या खेळाच्या मैदानामध्ये कुणीही राजकारण करत नाही. तिथं कुणीही पक्षचिन्ह घेऊन लढत नसतं. तिथं ना काँग्रेसचं पक्षचिन्ह असतं, ना भारतीय जनता पार्टीचं पक्षचिन्ह असतं, ना शरद पवार गटाचं पक्षचिन्ह असतं. सर्वजण एकत्र येऊन खेळाचा जास्तीत जास्त विकास करावा. त्या MCAमध्ये चांगल्यात चांगल्या सुधारणा कोण करू शकतं, कुणामध्ये ती क्षमता आहे, अशी लोकं एकत्र येत असतात आणि ते एकत्र येणार असतील, राजकारण विरहित ती निवडणूक होणार असेल तर त्याचं निश्चितपणे स्वागत करायला हवं.
अजित पवारांचा बीडमध्ये स्वतः पालकमंत्री असताना त्यांच्या काही डॉक्युमेंट्समध्ये फेरफार करून मोठ्या प्रमाणामध्ये गैरव्यवहार केल्याचं उघड झालेलं आहे. अर्थात आता प्रश्न उपस्थित राहतो, भलेही अजित पवारांच्या बाबतीत झाला तरी तिथला कायदा व सुव्यवस्था, गृह मंत्रालय आणि मुख्यमंत्र्यांवर आणि भाजपवर टीका होताना दिसून येते विरोधकांची.
नाही, या तुम्हाला कल्पना असेल की याच्या आधी आमचे आमदार आदरणीय प्रसादजी लाड यांच्याही लेटर हेडचा मिसयूज करून बीड जिल्ह्यामध्येच काही निधी लाटण्याचा प्रयत्न केला होता. ही बाब उघड झाल्यानंतर तातडीनं त्याच्यावर कारवाई करण्यात आली. आता देखील सन्माननीय अजित पवार यांच्या लेटर हेडचा मिसयूज करून काही निधी वळवण्याचा प्रयत्न झाला असेल तर निश्चितपणे कुणालाही सोडलं जाणार नाही. अशा पद्धतीनं फोर्जरी करणारे, अशा पद्धतीनं बोगसगिरी करणारे जो कोणी असतील, म्हणजे ते कुठल्याही पक्षाच्या मध्ये असतील, तर त्याच्यावर निश्चितपणे कारवाई होईल, दोषीला सोडलं जाणार नाही.
विखे एक मोठा धक्का मानला जातोय.
कुणाला?
अकलूजमधील मोहिते पाटील यांच्या घरातील सदस्य जे आहेत ते भाजपच्या वाटेवर असल्याचं म्हटलं जातं आहे. राम सातपुते यांच्यासोबत मुख्यमंत्र्यांची त्यांनी भेटही घेतलेली आहे.
मोहिते पाटलांचे चिरंजीवच भारतीय जनता पार्टीच्या सोबत आहेत, त्यामुळं मोहिते पाटील घराणं, रणजित पाटील हे आमच्या सोबत आहेत. त्यामुळं भारतीय जनता पार्टीची ताकद ही त्या मतदारसंघामध्ये अतिशय मोठी आहे. भारतीय जनता पार्टी परंपरागत त्या ठिकाणी मोठी आहे, त्यामुळं हा कोणाला धक्का नाही, स्वतः त्यांचे चिरंजीवच आमच्या पक्षामध्ये आहेत.
प्रवीण तायडेंनी एक मागणी केलेली की बच्चू कडूंनी 72 एकर परिसरात मोठ्या प्रमाणामध्ये महाल उभा केला आहे आणि याची उच्चस्तरीय चौकशी करावी. भाजपाचे आमदार अशा स्वरूपाची मागणी करत काल 2 दिवसापूर्वी त्यांनी सांगितलं की बच्चू कडूचं काही ज्या वेगळ्या स्वरूपाचा विचार धाटणी ज्या संघटना आहेत त्यांचा वापर करून आंदोलनं केली जात आहेत वगैरे.
नाही, आज बच्चू कडू आणि मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची या शेतकऱ्यांच्या आंदोलनावर चर्चा होणार आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळाली पाहिजे, शेतकऱ्यांना दिलासा मिळाला पाहिजे, याबद्दल आमचं एकमत आहे आणि त्याबद्दल कुणालाही शंका नाही. बच्चू कडू यांच्या विरोधात काही तक्रार भारतीय जनता पार्टीकडनं केली असेल तर निश्चितपणे त्याची चौकशी झाली पाहिजे.
उदय सामंतांच्या विभागामध्ये गेल्या काही कालावधीमध्ये अनेक राज्यातले आमदार आहेत की जे अनेक ठिकाणी उद्योग आणायला प्रॉब्लेम क्रिएट करतात, त्याच्यामध्ये महायुतीचेच आमदार अनेक आहेत. अशी माहिती मिळते की मुख्यमंत्र्यांनी या सगळ्या आमदारांना तणबी दिली, कुठल्याही परिस्थितीत राज्यात उद्योग आले पाहिजेत अशा स्वरूपाचा एक भूमिका आहे. उदय सामंतांची हीच भूमिका आहे. मग आडकाठी सत्ताधारी बाकावरच्याच आमदारांची का होती?
नाही, महाराष्ट्रामध्ये उद्योग आले पाहिजे आणि उद्योगस्नेही धोरण महाराष्ट्राचं असलं पाहिजे, यासाठी सरकार आल्यापासून देवेंद्रजी फडणवीस सातत्यानं प्रयत्न करतायत. त्याचाच परिणाम म्हणून FDAमध्ये देशभरामध्ये कुठल्याही राज्यापेक्षा महाराष्ट्र पहिल्या क्रमांकावर का? कारण देवाभाऊंनी असं उद्योगस्नेही धोरण केले की इथे जास्तीत जास्त गुंतवणूक आली पाहिजे. जास्तीत जास्त गुंतवणूक आली तर रोजगार निर्मिती होते आणि रोजगार निर्मिती झाली तर महाराष्ट्राचा राज्य ऑलरेडी प्रथम क्रमांकावर आहे, त्याची आणखी प्रगती होते. आपण 5 ट्रिलियन इकॉनॉमीकडे जातो आणि त्यात महाराष्ट्राचा वाटा मोठा असला पाहिजे. तो कधी होईल? असे उद्योग आपल्याकडे आले, फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट आली तर हे शक्य आहे. त्यामुळे उद्योगस्नेही धोरण असलं पाहिजे. त्यामध्ये जर का कोणी खोडा घालण्याचा प्रयत्न केला असेल तर निश्चितपणे त्यांना समजावून सांगितलं जातं की हे उद्योग हे जनतेच्या हितासाठी असतात, उद्योग रोजगार निर्मितीसाठी असतात, महाराष्ट्राच्या हितासाठी असतात. त्यामुळे उद्योगस्नेही धोरण असावं यासाठी देवाभाऊंचंही एकमत आहे आणि उदयजी सामंत यांचं देखील एकमत आहे.
आज बच्चू कडूंच्या आंदोलनाची इथे जरांगे जात आहेत. जरांगे यांचं तिथं जाणं म्हणजे हे नेमकं काय अर्थ आहे? एका बाजूला आंदोलक म्हणून ठीक आहे, पण याच्या मागे सरकारच्याच विरोधामधला स्टँड जी भूमिका आहे त्याला वेगळ्या स्वरूपाची हवा देणं असा भाग आहे.
नाही, प्रत्येक आंदोलनामध्ये प्रत्येकाला सहभागी होण्याचा अधिकार आहे. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजासाठी आरक्षण केलं होतं तेव्हा बच्चू कडू यांनी पाठिंबा दिला होता. आता शेतकऱ्यांसाठी बच्चू कडू आंदोलन करतायत आणि मनोज जरांगे पाटील त्याला समर्थन देतायत, तर त्याबद्दल ऑब्जेक्शन असण्याचं कारण नाही. कायदेशीर मार्गानं, सनदशीर मार्गानं आंदोलन करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे. फक्त ते आंदोलन अराजकतेकडे जाऊ नये यासाठी प्रत्येकाने काळजी घेतली पाहिजे, आंदोलकांनीही काळजी घेतली पाहिजे. मला खात्री आहे की बच्चू कडू असतील, मनोज जरांगे पाटील असतील, हे शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी लढतायत आणि देवाभाऊ शेतकऱ्यांना न्याय देणार आहेत. त्यामुळे या आंदोलनामध्ये कुठेही गैरप्रकार होणार नाही. हे सरकारच शेतकऱ्यांचं आहे, शेतकऱ्यांच्या आशीर्वादानं हे सरकार निवडून आलेलं आहे, शेतकऱ्यांच्या मतावर हे सरकार निवडून आलेलं आहे. त्यामुळं शेतकऱ्यांना मदत करण्याचं काम निश्चितपणे करेल, मग ते बच्चू भाऊ असतील किंवा मनोज जरांगे पाटील असतील, शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी देवाभाऊ समर्थ आहेत.
संजय राऊत यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं आहे. कुंभमेळ्यासाठी जो त्र्यंबकेश्वर रस्ता तयार करतायत त्यामध्ये 10 गावांमध्ये तब्बल 2,000 ते 2,500 शेतकऱ्यांची घरं बाधित होणार आहेत. शेतकऱ्यांच्या घरांवर बुलडोजर चालवून सरकारला नेमका कुठला मेळावा करायचा आहे असं ते म्हणतायत.
शेतकऱ्यांना कुठेही त्रास दिला जात नाही. संजय राऊत यांचं काय झालंय की सिंहस्थ कुंभमेळा हिंदूंचा एकत्रीकरणाचा मेळावा आहे, त्यामुळं सिंहस्थ कुंभमेळ्याला हिंदूंच्या सणांना विरोध करणं ही संजय राऊतांची सवय झाली. याच जागी इस्तेमा जर असता तर संजय राऊत यांनी कुणालाच पत्र लिहिलं नसतं. हिंदूंचा सिंहस्थ कुंभमेळा असल्यामुळे संजय राऊत यांच्या पोटामध्ये दुखतंय म्हणून ते मुख्यमंत्र्यांना पत्र लिहित आहेत. कुठेही शेतकऱ्यांचं नुकसान आम्ही करत नाहीत, कुठेही शेतकऱ्यांच्या घरावर बुलडोजर चालवलं जात नाही. सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी भव्य अशी व्यवस्था केली जाणार आहे. देशभरातील साधू संत नाशिकमध्ये येणार आहेत, त्यासाठी व्यवस्था म्हणून ही सगळी करावं लागते. याच जागी इस्तेमाचं आयोजन करण्यात आलं असतं तर संजय राऊतांनी विरोध केला असता का? नाही, कारण त्यांना मुस्लिमांची मतं हवीत, त्यांना हिरव्यांची मतं हवीत. इस्तेमांचं स्वागत करणार आणि हिंदूंच्या सिंहस्थ कुंभमेळ्याला विरोध करणार हा संजय राऊत यांचा दुटप्पीपणा आहे. माझं त्यांना एवढंच आव्हान आहे की महाभारतामध्ये एक शकुनी मामा होता, तो कायम असा प्रत्येक गोष्टीमध्ये खोडं घालण्याचा प्रयत्न करतायत आणि आत्ताच्या राजकारणामध्ये अपशकुनी मामा आहे, तो असं प्रत्येक हिंदूंच्या सणामध्ये खोडे घालण्याचं काम करतोय. परंतु महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे, त्यांना माहीत आहे की कुठलं सरकार चांगलं काम करतंय आणि कोण अपशकुनी होऊन खोडे घालण्याचं काम करतंय, हे जनता जनार्दनांना पूर्ण माहीत आहे. खूप खूप धन्यवाद.